एक कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्या ठिकाणी नाराजी आहे. मी सांगितलं माझ्या मतदारसंघातही माझी नाराजी आहे Shivsena च्या काही नेत्यांबद्दल, कार्यकर्ते, पण इथे बोलून दाखवायची गरज. पण आता शेवटी मुक्त व्यासपीठ या ठिकाणी होतं, मुक्त चर्चा या ठिकाणी होती की आपापल्या मनातल्या भावना सगळ्यांनी या ठिकाणी मांडाव्यात आणि त्यातून मार्ग निघावा. आज सगळ्यांनी मुक्त चर्चा या ठिकाणी केलेली आहे. मनामध्ये जे समज गैरसमज होते ते या ठिकाणी मांडलेले आहेत. आम्ही निश्चित गुलाबभाऊ आहे, आम्ही ते ऐकून घेतलेलं आहे. पुढच्या काळामध्ये त्या बाबतीमध्ये आम्ही अधिक काळजी घेऊ. की काही ठिकाणी चुका झालेल्या आहेत, महाराष्ट्रभर राज्यभर पाहिलं तर काही ठिकाणी आमच्याकडून झाल्या, काही इकडनं झालेल्या आहेत, कोण नाही म्हणतात, जिल्ह्यामध्ये पण झालेल्या आहेत. आणि म्हणून तीच दुरुस्ती, चूक दुरुस्त करावी, ती व्हावी, त्या दृष्टीने आजची बैठक होती. आणि म्हणून मोकळी चर्चा करा, मुक्त चर्चा करा आणि तुमच्या समोरच करा. आमचे काही चार म्हणजे दरवाजाच्या आत झालेले नाही, बंद दरवाजामध्ये, तर तुमच्या समोरची चर्चा झालेली आहे. मला वाटतं या चर्चेतूनच मार्ग निघेल आणि ज्या चुका झाल्या त्या पुढच्या भविष्यकाळामध्ये आम्ही दुरुस्त करू. अजिबात नाही, त्यांचा म्हणण्याचा हेतू तसा न होताच त्यांनी म्हटलं की राम सर्वांचा आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आमच्यामध्ये नवीन आलेले आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलं की राम आपल्या सर्वांचा आहे, अजून थोडा अंगवळणी पडायला त्यांना वेळ लागेल, पण असं समजण्याचा गुलाबभाऊचा काही वेगळा हेतू तर अजिबात समजण्याचं अजिबात कारण नाही. आम्ही सर्वजण, कारण त्यावेळेला आम्ही सगळे सोबतच होतो आणि राम जन्मभूमीच्या बाबतीमध्ये हा काही कुठल्या पक्षाची मक्तेदारी नाहीच आहे. मी अजून पुन्हा सांगेल, हा राम हा सर्वांचा आहे, सर्व हिंदू धर्मियांचा आहे, सर्वांचा आहे. याच्यामध्ये अनेक मुस्लिम समाजाचे लोकही आहेत, ते सुद्धा तिकडे अयोध्येला निघालेले आहेत. आपण टीव्हीवर आपण आपल्या चॅनलवरून दाखवतात. आणि म्हणून राम, प्रभू रामचंद्र हे सर्वांचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे पक्षामध्ये वाटले गेलेले आहेत, धर्मामध्ये वाटले गेले आहेत, समाजात वाटले गेले आहेत, असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.